आपल्या डॉक्टर फापाळे हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ रेक्टोस्कोपीद्वारे एखाद्या रुग्णाचं व्यवस्थित आजाराचं निदान झाल्यानंतर त्या आजाराचं स्वरूप आणि आजाराचे ग्रेड्स आपल्याला समजतात. त्याचबरोबर हे मूळव्याध इंटरनल हिमोराईड आहे की एक्सटर्नल हिमोराईड आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि त्यानुसार आपल्याला ट्रीटमेंट करणं सहज सोपं जातं. इंटरनल हिमोराईड्स किंवा इंटरनल पाईल्स म्हणजेच काय की आपल्याला शौचाच्या वेळी मांसल भाग बाहेर येणं, त्याचबरोबर जास्त प्रमाणात रक्तस्राव होणं, दु बसताना किंवा मोशनला जाताना, टॉयलेटला जाताना जास्त प्रमाणात दुखणं किंवा डिस्कम्फर्ट जाणवणं ही लक्षणं इंटरनल हिमोराइड्समध्ये असतात. आणि याची उपचार म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये गो काही औषधं, काही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, त्याचबरोबर गरज वाटली तर लेझर सर्जरी आणि कन्व्हेन्शनल सर्जरी हे आपल्याला उपचार करता येऊ शकतात. त्याचबरोबर एक्सटर्नल हिमोराईड कधीकधी शौचाच्या जागेच्या बाहेरून खूप मोठी अशी सूज अचानक येते, जास्त वेळ एका जागी बसल्यानंतर किंवा मोशनला जास्त वेळ कुंथल्यामुळे, तसंच जास्त दीर्घकाळ प्रवास केला तर शौचाच्या जागेच्या शेजारी एक गुठळी स्वरूपात अशी गाठ तयार होते, त्याला थ्रम्बोस्ड एक्सटर्नल हिमोराईड किंवा पेरिॲनल हिमॅटोमा असं म्हटलं जातं. आणि हा अतिशय पेनफुल, अतिशय वेदनादायी असा हा अनुभव असतो. फार वेदना आणि जास्त प्रमाणामध्ये तिथं ठसठस केल्यासारख्या वेदना या थ्रम्बोस्ड एक्सटर्नल हिमोराईडमध्ये होतात. आणि याचा वेळीच आणि तात्काळ उपचार करणं म्हणजेच तो एक्सिजन करून तो काढून टाकणं अशा पद्धतीचा उपचार त्याला करावा लागू शकतो. म्हणून इंटरनल आहे की एक्सटर्नल आहे, आपला मूळव्याध नेमकी कुठल्या अवस्थेत आहे, त्याचं स्वरूप काय आहे हे जाणून घेतल्यानंतरच त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित करता येऊ शकते.